नमस्कार, आपण आज बनवणार आहे पॉपकॉर्न. त्यासाठी इथं मी एक पाव पॉपकॉर्न घेतले, हे मी दुकानातून आणले. त्यासाठी एक चमचा मीठ घेतले, अर्धा चमचा हळद घेतली, दोन पळी तेल घेतले. आता आपण इथे ना कुकर गरम करायला ठेवला आहे. बघा, आता हे पाकिट आहे ना आपण अर्धच टाकणार आहे, कारण कुकरमध्ये बसणार नाही एक पॉकेट. त्यासाठी इथे आपण अर्धच घेतले, बघू शकता तुम्ही. आपलं तेल आणि हे हळद मीठ आता याच्यामध्ये टाकून घेऊया कुकरमध्ये. कुकर आधी तापून घेतला होता आपण, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालायचं. मीठ थोडं जास्त घातलं अजून तरी चालेल, मी इथं अर्धा चमचा घेतला आहे. आता हे पूर्ण असं कुकरनाच हलवून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स होईल, कारण कुकर गरम आहे आपला. आता हे दाणे ना आपण याच्यामध्ये टाकून घेतोय, ते पण झाकण न लावताच थोडं हलवून घ्यायचं आहे असं हातानेच आपण कुकरनाच. बघा, हलवीतच राहायचं आहे थोडं. आता आपण हे झाकण लावून आणि होऊन जायचं, थोडं हलवीत राहायचं म्हणजे शिट्टी होणार नाही. बघू शकतात तुम्ही, थोडं थोडं असं मधी मधी हलवायचं. मधून असा पॉपकॉर्नचा आवाज येईपर्यंत तडतड आवाज आला का बघू शकतात तुम्ही. असं मधी मधी थोडं हलवीतच राहायचं आहे आपल्याला. बघा, आपल्या पॉपकॉर्न तयार झाले. हवा काढून घ्यायची, कुकर खोलायचा. बघू शकता कुकर भरून पॉपकॉर्न आपले तयार झाले. ताटामध्ये काढून घेतोय आता आपण. बघू शकतात एक पण दाणा राहिला नाही आपला, सगळे बनवून तयार. बघा बघा, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.